श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. स्वामी महाराज लवकरात लवकर तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा तयार करणारे काही वस्तू असतात आणि ह्या वस्तू आपल्या घरात जर असल्या तोपर्यंत आपल्या घरात द्वेष, कलह, भांडण ह्या गोष्टी चालू राहतात. तसेच आपल्याला प्रगतीच्या मार्गाने जाणाऱ्या ज्या दिशा असतात त्याच्यात अडथळे निर्माण करत असतात. त्यामुळे कोणत्या वस्तू आपल्या घरात ठेवू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण माहिती जाणून घ्या आणि ही चूक जर तुमच्या घरात घडत असेल तर नक्कीच ही चूक सुधारवायचा प्रयत्न करा. तर पहिली वस्तू म्हणजेच आपल्या घरात जर एखादी व्यक्ती मृत पावलेला असेल तर त्या मृत पावलेल्या व्यक्तीचे कपडे जे असतात ते आपल्या घरात कधीही ठेवू नये. ते आपल्या घरात ठेवणं म्हणजेच आपल्या घरात नकारात्मक वाढण्याला कारणीभूत ठरत असतात. आता बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा असते, जसंच की आमच्याकडे अशी प्रथा आहे की एक वर्षभर एक कपडा ठेवला जातो. आता एक वर्षभर वर्ष वर्षी झाल्यानंतर म्हणजे एक वर्षाचं श्राद्ध जे बोलतात ते केल्यानंतर मात्र विसर्जन करतात वाहत्या पाण्यामध्ये. तशी प्रथा असेल तर तशी आपण ठेवू शकतो. मात्र बरेच लोक जे मृत पावलेले व्यक्ती असतात त्यांचे कपडे हे आपल्या कब कबर्डमध्ये आठवण म्हणून ठेवत असतात. तर असं करू नका. ते कोणाला तरी धुवून घ्या, मिठाच्या पाण्यातून काढून घ्या आणि नंतर कोणाला गरीब लोक असतील किंवा आश्रमशाळा असेल तिथे दान करून द्या आणि खराब असतील तर वाहत्या पाण्यात विसर्जन करा. या पद्धतीने करा. मात्र आपल्या घरात ठेवणं म्हणजे नकारात्मकता जी असते ती वाढण्याचं प्रमाण जास्त होतं आणि आपल्या घरामध्ये द्वेष, कलह निर्माण होण्याची शक्यता असते. आपल्या घरामध्ये देवघर प्रत्येक घरात असतं, तर देवघरामध्ये केव्हाही आपले दे देव असतात ते कधीही खराब नसावेत किंवा भंग लागलेले जे असतात, मूर्ती तुटलेल्या फुटलेल्या फोटो असो किंवा मूर्ती असो, अशा मूर्ती स्वरूपात नसाव्यात. एकदम व्यवस्थित आणि घडलेल्या आखीव रेखीव मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवाव्यात. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये एका देवाच्या मूर्ती ज्या एकापेक्षा जास्त नसाव्यात. आता बाळकृष्णांची मूर्ती दोन असल्या तर चालतात, कारण बाळकृष्ण हा लग्नांमध्ये मुलींना आपण देत असतो, तर त्या असतील तर चालतील. गणपती बाप्पा देखील दोन चालतात. मात्र दुसरे देवता जे असतात त्यांच्या दोन मूर्ती ह्या चालत नाही. अशी मान्यता आहे की दोन देवांपैकी एकही देव आपण सेवा करून देखील आपल्याला फळ मिळत नसेल तर जर तुमच्या देवघरामध्ये देवतांचे दोन मूर्ती असतील तर आपलं काम एकही देवता करत नाही, त्यामुळे ते देव काम करत नाही. त्यामुळे एकच मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवावे. भंग लागलेली मूर्ती जी असेल ती देखील आपल्या घरात ठेवू नका आणि जर असतील खराब देव असतील तर विसर्जन करा किंवा नव्याने तुम्ही घडू शकता. चांदीचे कुलदेव कुलदेवी असतात ते देखील भरीव असावेत. कधीही पोकळ देव आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत. पंचधातू ते असोत किंवा पितळी असू द्यात, कुठलेही देव घेतले तरी चालतात, मात्र ते भरीव असावेत. पोकळ देव कधीही आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. आपल्या घरामध्ये जर देव पोकळ असले तर आपल्या घरातील लोकांच्या विचारांना किंवा आपल्या घराला पोकळी लागत असते आणि आपल्याला प्रगतीच्या दिशेने अडथळे येत असतात. म्हणून ही चूक कधीही करू नका. आपल्या घरामध्ये आपण देवी देवतांना फुले चढवत असतो, तसंच नैवेद्य देखील दाखवत असतो. मात्र बऱ्याच लोकांना अशी सवय असते की निर्माल्य हे फेकून न देता एका पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवत असतात आणि बराच दिवस ते निर्माल्य असंच्या असं पडलेलं राहत असतं. तर वेळेनुसार निर्माल्य जे असतं ते आपण विसर्जित करायचं शिका. जर आपण ते निर्माल्य आपल्या घरामध्ये राहू दिलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि आपण कितीही देवपूजा केली, कितीही काही केलं तरी देखील आपल्या घरामध्ये बदल घडत नाही आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे कटकटी आणि भांडणं व्हायला सुरुवात होत असतात. म्हणून ही गोष्ट जी आहे ती लक्षात घ्या आणि ही चूक देखील आपण कधी करू नका. लोक आपल्या वाहनांना किंवा घराच्या बाहेर निंबू, मिरची असे बरेच प्रकारे बांधत असतात. तर तुम्हाला एक सांगेल, आपल्या घराला आपण फुलांचं तोरण देखील लावत असतो. तर हे ज्या वस्तू असतात ह्या एका आठवड्याच्या आत आपण काढायचा प्रयत्न करायचा आहे. आता फुलांचं तोरण जे असतं ते फुलं सुकल्यानंतर लगेचच दोन तीन दिवसात काढा आणि जर निंबू मिरची तुम्ही लावला असेल तर शनिवारी जर लावला तर पुढच्या शनिवारी मात्र काढा आणि दुसरा आपल्याला लावायचा आहे. जर तुम्ही काढला नाही किंवा ते असंच ठेवलं तर तुम्हाला फायदा होणार नाही, मात्र तोटा नक्कीच होईल. म्हणून ही देखील चूक आपण करायची नाही आणि याचा फरक देखील आपल्याला जाणवणार नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवून करा. जर तुम्ही निंबू किंवा मिरची आपल्या घराला, वाहनाला बांधत असणार तर एका आठवड्यातून नक्कीच बदलायला आठवण ठेवा. आपल्या घरात जर जुनं कॅलेंडर असेल, बघा आता वर्ष बदललं, दोन हजार पंचवीस लागलेलं आहे, पण बऱ्याच लोकांना काय सवयी असतात, जुनं कॅलेंडर खाली ठेवतात आणि नवीन आलेलं कॅलेंडर आपण त्याच्यावरतीच टांगून देत असतो भिंतीला. तर तुम्हाला सांगेल, कधीही जुनं कॅलेंडर हे आपल्या घरात ठेवू नका. ते अधोगतीच्या दिशेने आपल्याला नेऊन जात असतं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरावर परिणाम होतो. म्हणून कधीही जुनं कॅलेंडर जर असेल तर ते आजच काढा आणि ते रद्दीत टाका कुठेतरी, म्हणजे त्याची विल्हेवाट आपल्याला लावायची आहे. मात्र जुनं कॅलेंडर कधीही आपल्या घरात टांगू नका. नवीन जे असेल, आता जे वर्ष आपलं चालू आहे ह्या वर्षाचं कॅलेंडरच आपल्या घरात तुम्ही टांगा, नाहीतर मग आपल्याला वाईट परिणाम बघायला मिळत असतात. आपल्या घरात कधीही काटेरी झाडं जे असतात ते लावू नयेत. काटेरी झाडं म्हणजेच काय, तर तुम्हाला सांगेल त्यामध्ये गुलाब जे असतं ते चालत असतं. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की गुलाबाचं फूल म्हणजे लावलेलं घरात झाड लावलेलं चालतं का, रोपटं लावलेलं, तर गुलाबाच्या फुलाचं रोपटं लावलेलं नक्कीच चालत असतं. तसंच से शमीचं जे असतं वृक्ष शमी वृक्ष देखील आपल्या घरात चालत असतं. मात्र या व्यतिरिक्त दुसरे जर काटेरी झाडं म्हटले तर ते आपल्या घरात कधीही लावू नका. जर आपण आपल्या घरात काटेरी झाडं लावले तर आपल्याला आजारपण आपल्या घरात येत असतं आणि आपला पैसा, आपलं धन जे असतं ते आजारपणावर खर्च होत असतं. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि नक्कीच तुमच्या घरात काटेरी झाडं असतील तर ते आपण घराच्या बाहेर लावावीत, कधीही गॅलरीत किंवा कुंडींमध्ये घरात लावू नयेत. तसेच ज्या झाडांपासून पांढरा चीक नि म्हणजे निघत असतो, तोडल्यानंतर फांदी तोडतो त्यानंतर पांढरा चीक निघत असतो, अशी झाडं देखील आपल्या घरात कधीही लावू नये. पुढचं म्हणजेच तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये आरसा जो असतो तो फुटलेला आरसा हा कधीही आपल्या घरात ठेवू नये. फुटलेला आरसा आपल्या घरात ठेवल्यानंतर नकारात्मक ही जास्त ऊर्जा तयार होत असते आणि आपले जे कामं असतात ते मार्गी लागत नाही, आपल्या प्रगतीच्या दिशेने अडथळा निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. म्हणून तुमच्या घरात जर तुटलेला आरसा असेल तर आजच्या आज हा बाहेर काढावा. पुढचं म्हणजेच आपलं पॉकेट. पॉकेट जे असतं, पाकिटाचा संबंध डायरेक्ट लक्ष्मीशी येत असतो आणि मी तुम्हाला सांगेल की पाकिट कधीही फाटलेलं आपल्या जवळ नसावं. पाकिट फाटल्यानंतर दुसरं पाकिट नक्कीच आवर्जून घ्यावं, कारण जेव्हा पण आपण पाकिट नवं घेत असतो तर माता लक्ष्मीचं स्वरूप त्यामध्ये ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. माता लक्ष्मीची संबंधित असलेल्या वस्तू आपण पाकिटात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे की त्यामुळे आपल्या कष्टाला लक्ष्मी मातेची साथ नक्कीच लाभत असते आणि आपलं पाकिट नेहमी भरलेल्या स्वरूपात राहत असतं. म्हणून तुमचं पाकिट जर फाटलेलं असेल तर ते आजच बदलवा आणि नक्कीच ही चूक टाळा. तसेच आपल्या घरात जर तिजोरी असेल तर तिजोरीचं कपाट जे असतं ते व्यवस्थित असावं, ते देखील खराब असू नये. तसंच आपण ज्या ठिकाणी पैसे, सोने, ज्वेलरी जे काही ठेवत असतो तर ती जी ड्रॉवर असतं किंवा ती तिजोरी असते ती अस्ताव्यस्त नसावी, ती व्यवस्थित रचलेली असावी. जर अस्ताव्यस्त असेल तर माता लक्ष्मी कधीच तिथे वास करणार नाहीत. म्हणून आपण ही काळजी घ्यायला नक्कीच शिका, कारण तिजोरीचा थेट संबंध हा लक्ष्मी मातेशी येत असतो आणि म्हणूनच आपल्या घरात जर तिजोरी ही नीटनेटकी असेल तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्या घरात स्थिर रूपात वास करत असतात. पुढचं म्हणजेच आपल्या घरामध्ये कधीही जाळं जळमटं लागू देऊ नये. आपल्या घरात जाळं जळमटं लागणं म्हणजेच आपल्या घरात vastudosh तयार व्हायला सुरुवात होत असते. म्हणून कधीही एका आठवड्यात आपण एक दिवस ठरवायचा, म्हणजेच तो शनिवार अतिउत्तम ठरत असतो. शनिवारच्या दिवशी आपल्या घरातील जाळं जळमटं हे नक्कीच काढावे. आपल्या घरात कधीही vastudosh लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर या काही वास्तू टिप्स होत्या आणि आपल्या घरामध्ये vastudosh होऊ नयेत यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर नक्कीच माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री swamisamarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.